शेवंता आत्या असे तिघंजणं आले होते. खूप हसले बाई, खूप कॉमेडी केली. एक तर खूप त्रासने मुलं झालीत मला. एक तर खूप त्रासाने मुलं झाली मला. हो अप्सरा, काय नाही का, होतील होतील, चिडचिड बंद होईल त्यांची, नजर वगैरेच लागली असेल, दुसरं काही रिझन नसेल. होतील बरे. आणि सर्व काही मुलंच आणि एवढे छान गोंडस मुलं आहे, तुला अजून काय पाहिजे? बरं अप्सरा, तुझे मुलं आहेत ते. तेरे दो अनमोल रतन, एक है राम एक है लखन. आणि दोन मुलं आहे, राम लखन. आणि तू तुझ्यापेक्षा तुझ्यात जास्त जीव राहीन ग त्यांचा दोघांचा पण, कळेल त्यांना पण. आणि जीव पण लय लावत असतील तुला ते. आयुष्यात मला कुठलीच गोष्ट वेळेवर आणि सहज नाही भेटली ग. प्रत्येक गोष्टीसाठी मी खूप रडली आहे, खूप त्रास सहन केलेला आहे. ते तर आहेच अप्सरा. राहतं असं प्रत्येकाचं लय वेगवेगळं राहतं अप्सरा. जाऊ दे, पण आत्ता तुला कष्टानं भेटल्या त्या गोष्टी, पण नंतर तुला त्या गोष्टीचं यश पण तेवढंच आणि प्रेम पण तेवढंच राहील तुझ्यावर, माहिती आहे का? सर्वात जास्त तुला प्रेम करतील ते मुलं आणि त्याच्यातच तुला सर्व सुख मिळेल. हो आरती, कारण तू त्या गोष्टी सगळ्या कष्टाने कमवलेल्या आहे, ते तुझ्या पदरात नक्कीच खुशीच डालतील आणि यशस्वीच करतील तुला. सर्वात जीवापाड जपतील तुला, अजून काय पाहिजे? आणि देवानं दिलं पण बघ ना किती छान दिलं तुला. एकाच वेळेत दोन जुडवा मुलं दिले तुझे राम लखन. बाई म्हणू अशी नको बोलू, नवरा आहे म्हणून मुलं आहेत, तोच नसता तर मुले आभाळातून <laughs> आले असते का? जितका प्रेम आपलं मुलांवर असतं तितकं नवऱ्यावर पण करावं, तेव्हा आपला जीव सफल होईल. अगं तसं नाही ग आरतीताई, पण लेकरं झाल्यावर नवरा बायकोचं प्रेम एकाकडे राहते आणि मुलांवरती जास्त राहते. नवरा पण मुलावरच प्रेम करतो जास्त आणि बायको पण मुलावरच करते. कारण सर्वात अगोदर प्रायव्हेटी म्हणशील तर त्यांचं मुलंच राहता. नवरा बायकोचं तर प्रेम राहतं ना, पण मुलं झाल्यावर जास्त मुलांवर राहतं ना. एक हे राहतं, मुलं होय लोक लय जीव लावतो नवरा बायको एकामेकांले, पण मुलं झाल्यावर जास्त मुलांवर जीव राहतो. आपण हां ठीक आहे, एक परी नवऱ्याला नाही देऊ ते गोष्ट, पण मुलांसाठी देऊ. हां बाई, जीवार येईन आपलं काही बनवायचं चांगलं नवऱ्यानं तर जीवार येईन. आणि त्याच ठिकाणी मुलांना म्हटलं की मला भूक लागली आणि हे बनवून दे, तर आपण लगेच उठू आणि मुलांसाठी बनवून देऊ. हे म्हणणं आहे माझं.
आगरी ताई नमस्कार. नमस्कार आगरी ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. अन्नागरी. अनगाकरी, अंगारकी, अंगारकी ताई. हो, आयुष्याने दिलेल्या सर्व जखमा वर एक औषध आहे मला माझे मुलं. अप्सरा तेच ना. लाईक डन कशाला आहेत ताई? लाईक डन कशा आहेत ताई? Thank you Agri ताई लाईक करण्यासाठी. आणि मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? अंगारी, अंगारकी, अंगारकी आहे का? ओके ओके, अंगारकी ताई. आगरी नाही ग, अंगारकी. हां, अंगारकी. येस शेरूताई. शेरूला बाई परफेक्ट येतं, काय नाही येत. शेरू आणि आरती ताई एकदम परफेक्ट आहेत, त्याच्यात मी डीम आहे. ताई झाला का चाय? नाही नाही ताई, चहा वगैरे बाकी आहे. चहा वगैरे बाकी आहे अंगारकी ताई. लाईव्ह चालू आहे. तुमचा झाला का? शेरूताई नमस्कार.